दादा, हे जे आपण टरबूज आपण कधी लागवड केलेली होती?
ही मी पंचवीस डिसेंबरला लाग रोप लागवड केलेली होती.
हां. मल्चिंग पेपरवरती.
हां, मल्चिंग पेपरवरती.
आता काढणी सुरू आहे.
हो.
काय भाव मिळाला आहे आपल्याला?
तेरा रुपये भाव मिळालेला आहे याला.
हां. उत्पन्न काय वाढ आहे का घट आहे?
घट आहे उत्पन्नामध्ये, उत्पन्न कमी येत आहे.
कशामुळे?
हे वातावरण वातावरण बरोबर नाही होतं, केव्हा थंडी केव्हा पाणी केव्हा बादल असं, त्याच्यामुळे यावर्षी उत्पन्न कमी येत आहे.
हां हां हां. कमी येत आहे. आणि टरबूजची जी साईज आहे त्याच्यात बी कमी आहे.
साईज बी खूप कमी आहे. हं.
म्हणजे अ, भाव चांगला आहे.
भाव चांगला आहे.
हं.
साईज तीन किलोपासून पाच किलोपर्यंत आहे. दरवर्षी साईज तीन किलोपासून आठ नऊ किलोपर्यंत असायची.
असायची.
हं.
यावर्षी वातावरणामुळे त्या त्याचा परिणाम जा- होतोय. हां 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 हां.
हं, हो, वातावरणमुळे
म्हणजे आणि खर्चही भरपूर लागला
भरपूर खर्च आहे. सत्तर हजार रुपये एकरी खर्च आलेला आहे.
लागलेला.
हं.
तर उत्पन्न अ, त्या भावानुसार त्या निघेल का आपला खर्च वजा वगैरे?
हा खर्च जाऊन आपल्याला काही ना काही थोडेफार राहून जातील.
नाही होऊन जाईल.
हां,
जर वातावरण मध्ये बदल झाला नसता तर उत्पन्न चांगलं आलं असतं.
उत्पन्न चांगलं आलं असतं.
अच्छा. किती वर्षापासून आपण टरबूज लागवड करतो?
हे चार वर्षापासून लावतोय आपण.
हां, पहिलं वर्ष आहे की त्यामुळे
हां, पहिल्या वर्षीच आपल्याला असं आहे, त्या यावर्षी उत्पन्न आपल्याला कमी दिसून आलं.
दिसून आलं.
हं.
अच्छा अच्छा. ते पूर्ण किती आहे?
पाच एकर क्षेत्र आहे.
पाच एकर.